S J T V नेटवर्कमध्ये आपलं सरचं स्वागत स्वागत आहे. सागर, आज आपण पुरंदर तालुक्यातील Valhe येथे आहोत आणि Valhe गावामध्ये आज संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांचा मुक्काम आहे. तरी या मुक्कामानिमित्त Valhe गावामध्ये सर्व ग्रामस्थ असतील, महिला वर्ग असेल, तरुण वर्ग असेल, यांच्या वतीने संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याचं अतिशय दिमाखात स्वागत करण्यात आलं. दिमाखात स्वागत करण्यात आल्यानंतरने संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा हा पालखी तळावरती आगमन झाला. पालखी तळावरती आगमन झाल्यानंतरनी दुपारी अतिशय सर्व टाळकरी, माळकरी, विनेकरी व भाविक भक्त हे प- पालखी तळावरती मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. तरी आज संध्याकाळी मुक्काम हा Valhe येथे आहे आणि उद्या सकाळी Valhe येथून पालखी सोहळा हा निरेकडे मार्गस्थ होणार आहे. आणि निरेकडे मार्गस्थ झाल्यानंतर न उद्या करस्नान संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा, ज्ञानेश्वर महाराजांना करस्नान घातलं जातं. करस्नान घातल्यानंतर उद्या दुपारी पालखी सोहळा हा पुणे जिल्ह्यातील शेवटचा टप्पा आणि शेवटच्या टप्प्यातून सातारा जिल्ह्यातील पहिला टप्पा येथे संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांचं स्वागत केलं जातं. या स्वागतासाठी सातारा जिल्ह्यातील कलेक्टर असतील, तहसीलदार असतील, प्रांत साहेब असतील, सर्व अधिकारी कर्मचारी बहुसंख्येने उपस्थित राहणार आहेत. धन्यवाद.
अनिल सुर्वे एक नंबर दिंडी कुठं असतील त्यांनी स्टेज जवळ यायचंय. आळंदी. तीन नंबर दिंडी रथाच्या पाठीमाग. अकरा नंबर दिंडी रथाच्या पाठीमाग. बाळाबाई गुरव या स्टेज जवळ आहे तर त्यांना घेऊन जायचं.
गोविंदराव येऊन वळसण घेऊन जावा. मानकरी लक्ष्मण कुठं हाव तिथं? का बर तुम्हाला ऐकू येणार गेलाय का? आणि का दोघं मी एकली हरवले, या इथं हुवा.
हॅलो, जगभरा वरेड किंवा जयंती चिलगर यांनी स्टेज जवळ यायचं आहे. आपली काही माणसं चुकलेली आहेत काजबिंदीची दिंडीमध्ये. गजानन वरेड इथं वाट पाहत आहे.
आयशाबाई गंगाधर बिरादार गौंडगाव, जिथे असेल तिथे बाईकच्या आवाजाकडे येण्याची कृपा करावी. आयशाबाई आयशाबाई गौंडगाव.
हॅलो, नागपूरची दहा नंबरची दिंडी जिथं कुठं असेल त्यांनी भस्मीबाई हरवलेली आहे, इथे येऊन घेऊन जावे.
हॅलो, राजू शिंदे इकडे, वाकीकर राजू शिंदे इकडे.
मानकेश्वर आत्याबाई, मी पुण्याची आत्याबाई इथं थांबलेली आहे, घेऊन जावे.
श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या अ, पालखीचा मुक्कामाचा मान Valhe गावातील मदने कुटुंबियांच्या अ, कामटवाडी येथे त्यांच्या क्षेत्रामध्ये विसावलेला आहे. त्याचं मध्य कुटुंबियांना फार चैतन्याचं, समृद्धीचं आणि आनंदाचं असं वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. त्याचा आनंद आम्हा सर्व मदने कुटुंबियांना आहे आणि कायमस्वरूपी असाच राहणार, असाच उत्साह आमच्या सर्वांमध्ये आढळून येणार आहे. आणि श्रीची सेवा एक दिवसापुरती आम्हाला करण्याची अ, संधी मिळाली, त्या संधीबद्दल अ, ट्रस्टीचं आणि पूर्ण म, पा- पालखी विश्वस्तांचं आम्ही मधने कुटु- कुटुंबीय मनापासून आभारी आहोत. धन्यवाद.
संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा वाल्हे नगरीमध्ये येऊन विसावलेला आहे आणि वाल्हे नगरीमध्ये ज्या ठिकाणी माऊलींच्या पालखीचा मुक्काम असतो ना, ती जागा कामटवाडीमधल्या मदने कुटुंबियांनी माऊलींच्या पालखीसाठी दिलेली आहे आणि याच जागेवरती वाल्हे येथील माऊलींचा पालखीचा मुक्काम असतो. माझ्यासोबत आता सगळे मदने कुटुंबीय आहेत, आपण त्यांच्यासोबत संवाद साधणार आहोत की माऊलींचा पालखी सोहळा आपल्या वाल्हे नगरीमध्ये आल्यानंतर एक दिवस माऊलींचा या ठिकाणी विसावा असतो, मुक्काम असतो, तर तुमच्या काय भावना आहेत, काय वाटतंय तुम्हाला?
ज्ञानेश्वर माऊली पण आळंदीपासून ती पंढरपूरपर्यंत जात असते. त्यामध्ये Valhe हे गाव लागतं आणि वाल्ह्यात हे मदने कुटुंबियाची प्रॉपर्टीमध्ये मानाने त्यांना ती जागा उपलब्ध करून देऊन पालखी तळ त्यांचा मुक्काम केलेला आहे, मुक्कामाच्या ठिकाणी आलेले आहे. तसंच त्याचबरोबर पालखी तळाच्या ठिकाणी मदने कुटुंबियांना पालखीला खांदा देण्याचा मान सुद्धा पालखीच्या विश्वस्तांनी मान्य केलेला आहे. हे खरं आमच्या सर्व मदने कुटुंबाची ह्याची भावना आहे, सद्गत भावना आहे. असंच त्यांनी परंपरा चालू ठेवावी कायम स्वरूपी, हीच आमची सर्व मदने कुटुंबियाची भावना आहे.
हॅलो, सात नंबर दिंडीचे सरिता बेकवाड, सरिता बेकवाड रथाच्या पुढे सात नंबर दिंडी कुठे गेले ती इथे यावी आणि गंगूबाई वलगेकर जागा आहे, दोन्ही पण इथे यावे. राम चाटे.